तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला समजलंच असेल थंबनेलवरून की आपण आज कशाबद्दल तुमच्याशी मी माहिती शेअर करणार आहे किंवा तुम्हाला काही जे मी वापरले आहे, यूज केलेलं आहे तेच सजेशन मी तुमच्यासाठी, जेणेकरून तुम्हालाही त्याचा फायदा होईल, तुमच्याही चेहऱ्यावरचे वांग कमी होण्यास मदत होईल. तर आज आपण पाहणार आहोत वांग कमी करण्यासाठी काय उपाय करता येईल. प्रत्येक गृहिणीला किंवा महिलांना वांग, काळे पॅचेस, पिगमेंटेशन ह्या समस्याला सामोरे जावंच लागतं, कारण बहुतांश महिलांना वांग हे येतातच. येस, हो, मलाही वांग आलेला होता, त्याच्यावरतीही मी उपाय केले तर माझा पूर्णपणे तुम्ही पाहू शकता चेहऱ्याला माझ्या कुठेच वांग नाही आहे, परंतु तो कमी झालेला आहे आता. वांग म्हणजे काय नेमकी, पिगमेंटेशन, वांग आपण कशाला म्हणतो, तर त्याचसाठी आपल्या चेहऱ्या, नाकावरती, गालावरती काय स्पॉट पडतात तर त्याला आपण पिगमेंटेशन किंवा वांग असं म्हणतो. कशामुळे, ह्याचं कारण काय, हे कमी करण्यासाठी आपल्याला काय उपाय करता येतील किंवा कोणती क्रीम आहे का जी पूर्णपणे आयुर्वेदिक किंवा मग एकदम होमिओ घरच्या घरी आपण काही उपाय करू शकतो का, हेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला ही माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, खाली रेड कलरचं बटन आहे ते प्रेस करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पिगमेंटेशन्स म्हणजेच वांग. वांग म्हणजे काय, तर आपल्या शरीरात मेलानोसाइट्समुळे आपल्या चेहऱ्याला, त्वचेला रंग प्राप्त होत असतो, तर त्याच्यामुळे त्वचेत मेलेनिनची निर्मिती होत असते, म्हणजे त्या अशा पेशीच असतात, त्या पेशींमुळे आपल्याला कलर येतो. तर त्याचं काही ठिकाणी जास्त पेशी वाढल्या तर मग त्याचे त्या ठिकाणी असं काळे काळे डाग पडतात, तर त्याला आपण पिगमेंटेशन वांग म्हणतो. तर हे कशामुळे येतात, तर महत्त्वाचं म्हणजे शेतात तर महिला जातच असतात, त्यामुळे उन्हात दिवसभर संपर्क आल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती पिगमेंटेशनचे डाग येत असतात. तर आणि दुसरं म्हणजे जर ऑफिस वेअर कोणी जॉब करत असेल, कोणी लॅपटॉपवरती काम करत असेल, कम्प्युटरवरती असेल, तर त्यांना जास्त वेळ एकटक तो पाहावं लागतं कम्प्युटरकडे, तर ते कुठंतरी आपल्या त्वचेवरती त्या हानिकारक किरणांचा परिणाम होत असतो. तर त्यामुळे आपल्याला काळे डाग किंवा वांग pigmaintation हे येत असतात. आणि मुख्यतः म्हणजे काही तर जेनेटिकसुद्धा असतात, म्हणजे आईला असेल तर मुलीला येतात, तर ते नॉर्मल असतात. आणि हे वांग जास्त करून शक्यतो प्रेग्नेन्सीच्या काळात जास्त चेहऱ्यावरती दिसून येतात. तर त्याचं कारण ते तर हार्मोन्स आपल्याला सर्वांना माहीतच आहे. प्रेग्नेन्सीमुळे त्वचेतील म्हणजे शरीरातील हार्मोन्स चेंज होत राहतात, तर त्यामुळे काळे पॅचेस, pigmaintation हे येत असतात. तर हे येऊ नये म्हणून आपण काय करू शकतो? तर शेतात जाणाऱ्या महिलांनी तर आपलं थोडंसं बाहेर जाताना सनस्क्रीन वगैरे वापरलं पाहिजे. सनस्क्रीन वापरलं पाहिजे कंपल्सरी. जरी तुम्हाला नसेल, म्हणजे काही सगळ्याच महिलांना वापरता येईल असंही नाही आहे, परंतु तुम्ही वापरा, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा फायदाच होईल. आणि दुसरं म्हणजे जरी उन्हात आपण काम करत असू तरी आपण आपला चेहरा उन्हापासून संरक्षण करण्यासाठी तो थोडासा स्कार्फने वगैरे बांधू शकतो. तर शेतात जाणाऱ्या महिलांसाठी तर हे खूप महत्त्वाचं आहे, कारण उन्हाचा जास्त संपर्क त्यांच्याशी येत असतो. आणि ऑफिस वेअर म्हटलं तर थोडंसं 1-2 तासांनी थोडासा ब्रेक घेतला आणि आपल्या डोळ्यांना थोडासा आराम, म्हणजे थोडासा ब्रेक घेतला, थोडंसं फ्रेश झालं तर परत तुम्ही सुरुवात थोडंसं करू शकता. तर ते त्याचा थोडासा परिणाम नक्कीच होईल. आणि हे pigmaintation वांग कमी करण्यासाठी उपाय आता आपण पाहणार आहोत. तर आपल्या घरातच बटाटा तर सगळ्यांच्या घरात असतोच. ह्या बटाट्यात खरंच खूप औषधी गुणधर्म आपल्या असतात त्वचेसाठी. तर तो बटाटा कापून त्याचे काप जरी लावले, pigmaintation आहे तिथं थोडीशी हळूवार मसाज केली तरीही चालेल, किंवा मग आपण रसामध्ये थोडासा कापसावरती तो रस घेतला बुडवून आणि पूर्णपणे थोडंसं जिथे जिथे पॅचेस आहे तिथे जर आपण त्या कापसाने फिरवलं, ते त्याच्यात थोडंसं गुलाबजल तुम्ही मिक्स केलं तर ते तर खूप बेटर आहे. ते टाकल्यानंतर तुमचं खरंच खूप तुम्हाला हे तुम्ही संध्याकाळच्या वेळेस केलं तरी काय हरकत नाही आहे. शक्यतो महिलांना तर वेळ हा संध्याकाळचाच थोडासा मिळत असतो, तर झोपण्याच्या अगोदर तुम्ही हे करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. मी सुद्धा केलेला आहे. आणि ह्याने pigmaintation, डोळ्याखाली सर्कल असतं ते सुद्धा कमी होण्यास मदत होते. तर तुम्ही नक्की ट्राय करा.
नक्कीच तुमचे वांग कमी होतील. आणि त्यासाठी मी सुद्धा खूप क्रीमसुद्धा यूज केलेली आहे, तर ती क्रीमसुद्धा मी तुम्हाला सांगते आहे. ही आहे आद्या लाईफ सायन्सची क्लॉझमा केअर क्रीम आहे, आयुर्वेदिक आहे. ह्यात खूप आयुर्वेदिक घटकच आहेत. ह्या खरंच खूप मी ही लावली होती. हिचा वापर तुम्ही संध्याकाळी चेहरा स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर जिथे जिथे आपल्याला पॅचेस आहेत तिथे लावलं, रात्रभर तुम्ही क्रीम ठेवली तरी काय हरकत नाही. सकाळी आंघोळीच्या वेळेस ती पाण्याने धुतली तरी चालून जाते. ह्यात खूप औषधी गुणधर्म आहेत. अशा प्रकारचं पॅकेजमध्ये ट्यूब आहे. ह्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तर तुम्ही नक्कीच तिथनं चेक करू शकता. आणि ह्या क्रीमने खरंच खूप फायदा, मला तर खूप फायदा झालेला आहे माझे ह्याने. आणि महत्त्वाचं म्हणजे वांग तर जातातच, परंतु पिंपल्सचे डागसुद्धा कमी होतात. पिंपल्ससुद्धा येण्यास खूप प्रमाण कमी झालेलं आहे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आणि हो, तुम्हाला कसं वाटतं, कोणती क्रीम वगैरे आपण अप्लाय करत असताना त्याचे पॅच टेस्ट म्हणजे ही प्रत्येकाची स्किन वेगवेगळी असल्यामुळे प्रत्येकालाच सगळ्याच गोष्टी प्रत्येकाला सूट होतील असंही नाही. तर तुम्ही आधी टेस्ट करून पहा, म्हणजे थोडीशी क्रीम इथे किंवा इथे तुम्ही लावून एक 5 ते 10 मिनटं ठेवल्यानंतर आपल्याला कळतं आपल्याला जळजळ होती किंवा काय होते, तर ते तुम्ही जाणून नक्कीच नंतरच क्रीमचा उपयोग करा असं मला वाटतं. तर पहा तुम्हाला कसं वाटतंय आणि ह्या व्हिडिओत म्हणजे क्रीमपासून तुम्हाला काय फायदा झालेला आहे हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका.